एक झटपट विवेचन नाही, असा चुटकुला सादर करतोय. आजकाल एक फॅड आलं, फॅड. कोणाच्याही जाहीर सभा असल्या की त्या सभेत आपला मोबाईल कॅमेरा सुरू करायचा आणि सभेतल्या रिकाम्या खुर्च्या शोधायच्या, त्या कॅमेऱ्यात कैद करायच्या आणि नंतर सोशल मीडियावर टाकायच्या. हे शक्यतो शिंदेच्या सभेत होत असतं. असं होतं काय, तर ज्याची सभा असते, म्हणजे शिंदेची सभा असली, फडणवीसांची सभा असली की त्यांचे विरोधक उबाठा गट लागलीच त्या व्हिडिओचा वापर करून जगाला दाखवतात की बघा कशा यांच्या सभा फ्लॉप ठरतायत. लोकांना अमुक एक नेता बोलू लागला की बोर होतं आणि मग ते हळूच मागच्या मागे निघून जातात. अशा लोक उठून गेलेल्या आणि ओस पडलेल्या खुर्च्या दाखवत या पक्षांचे प्रवक्ते मोठ्या तावातावानं वाकडं तिकडं शरीर करत बोलतात, बघा मिंधेंना जनता नाकारते आहे, फडणवीसांचं कोणीच ऐकत नाही. मी नावं घेतली याचा अर्थ त्यांच्या विरोधात बोंबलणारे लोक कोण हे सुद्धा तुम्हाला समजलंच असेल. पण याच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सभांच्या शेवटाला ज्या खुर्च्या लावलेल्या असतात त्या जवळपास 20-25 रांगा या मोकळ्या असल्याचं दाखवणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरतोय. काय सोशल मीडियावर काय व्हायरल होईल याचा काहीच नियम नाही. एक महिला मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगेंच्या भूमिकेबद्दल, आधीचे सत्ताधारी विशेषतः मवियाबद्दल अगदी मुद्देसूद टीका करतायत. असा एक व्हिडिओ एवढा व्हायरल केला लोकांनी की दर 10 मिनिटाला कोणीतरी व्हॉट्सअपवर पाठवत असतंच असतं. बघा ताईंनी कसा धुतलाय, बघा ताईंची कमाल, बघा ताईंचं हे काय. तर माझ्याच नंबरवर किमान 100-150 वेळा व्हिडिओ वेगवेगळ्या लोकांनी पाठवलेला आहे. तसाच प्रकार या व्हिडिओतही आहे. आधी हा व्हिडिओ पहा, मग सविस्तर बोलू. तोवर कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रांनो नमस्कार. विवेचनाला सुरुवात करण्याआधी हा व्हिडिओ पहा.
बसायचं, मागच्याला बसायचं, श्रीखंड पुरी ओतून खायची आणि नवरा बायको भांडण लावून बाहेर पडायचं. हे भाजपवाले.
खुर्च्या, रिकाम्या खुर्च्या.
तसेच ते shyamaprasad mukerji 52 साली त्यांनी जनसंघाची स्थापना केली. पण त्याच्या आधी 1940-42च्या सुमारास, म्हणजे 42, महात्मा गांधीजींनी जेव्हा इंग्रजांना चले जाओ असं सांगितलं होतं, चले जाओ अशी चळवळ सुरू केली होती, तेव्हा श्यामाप्रसाद मुखर्जींनी त्यावेळेच्या बंगालच्या गव्हर्नरला पत्र दिलं होतं की ही चळवळ घातक आहे आणि ती पश्चिम बंगालमध्ये चिरडून टाकली पाहिजे. हे shyamaprasad mukerji यांचे राजकीय बाप. आणि त्याच श्यामाप्रसाद मुखर्जींनी त्याच काळामध्ये, म्हणजे आताचे जे
पाहिलात, इतरांच्या सभेत 2 रांगा रिकाम्या दिसल्या किंवा 5-10 खुर्च्या अशा मोकळ्या दिसल्या की लगेच बोंबा मारणाऱ्या संजय राऊत आणि तत्सम प्रवक्त्यांना हे दुर्दैव दिसत नाही का हो? पुढच्या काही रांगांमध्ये बसलेल्या कार्यकर्त्यांच्या भरवशावर उद्धवजी भाजपाचा बाप काढतायत. सभेत खुर्च्या रिकाम्याच असतात, लोक मोकळे बसलेले नाही आहेत या राजकीय पक्षांच्या तुर्रेबाज नेत्यांच्या भाषणबाजीला ऐकण्यासाठी. न पैसा घेता येणार अशी अवस्था तर राहिलेली नाही. आता काय होतं की मुंबई उपनगरात असेल तर एक बिर्याणीचं पाकिट, मग ते चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी किंवा व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी काही असू शकते. सोबत एक बिस्लरीची बाटली, 500ची कोरी करकरीत नोट आणि सभेच्या ठिकाणी घेऊन जाणं आणि तिथून परत आणून सोडणं, ही सगळी तजवीज असेल तर लोक येतात. आणि हे लोक कोण असतात तर ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा रोजगार नाही किंवा त्यांचे इतर उद्योगधंदे आहेत, एरवी ते टवाळक्या करत फिरत असतात. किंवा मग अशा काही महिला असतात की ज्यांचं जे काही दिवसभराचं काम असतं ते दिवसाच्या सुरुवातीच्या काही तासातच झालेलं असतं. मग त्यांना एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्या काढत कट्ट्यावर बसणं, आपल्या उंबऱ्यावर बसून शेजारणीशी गप्पा मारणं याच्या पलीकडे काहीच काम नसतं. अशा सगळ्या महिला गोळा केल्या जातात आणि मग या सगळ्या सभांसाठी श्रोतृवर्ग किंवा प्रेक्षक म्हणून नेलं जातं. आता या अशा प्रेक्षकांसमोर जेव्हा तुम्ही तुमच्या पक्षाचे तात्विक मुद्दे मांडता, त्यात तुम्हाला कधीकधी चला हवा येऊ द्या किंवा महाराष्ट्राची हास्य जत्रा अशा फेमस ज्या विनोदी सिरियल्स आहेत त्यातले काही पंचेस मारायचे असतात, तर ते पंचेस फेल का जातात माहिती आहे का? कारण समोरचा श्रोतृवर्ग तेवढा कॅपेबल नाही आहे, हे तुमच्या लक्षातच येत नाही. हे सगळे धरपकड असतात 500 रुपये आणि बिर्याणीचं पाकिटवाले, यांना तुमचा पंच काय कळणार? पण वक्त्याला ते कळत नाही. वक्ता आपला दोन्ही हात असे कमरेवर ठेवून नको नको ते पंचेस मारतो, पण समोरच्याला तो पंच लागत नाही, पंच पोचत नाही. आता त्यातूनही काही लोक असे असतात की बिर्याणी खाऊन झाली आहे, बिस्लरीची बाटली पिऊन संपली आहे, 500ची नोट खिशात केव्हा चालली आहे, मग आता इथे बसून काय करायचं नाही का? मग तो जरा पाय मोकळे करायला म्हणून उठतो किंवा कधीतरी निसर्गाचा कॉल येतो तर तिकडेही गेलेला असतो. मग त्याची टंगळमंगळ चहल पहल सुरू असते, त्याची सीट कधीच भरलेली नसते, ती रिकामीच असते. अशा सीट मग या पापाराजी जे असतात ना, हे बॉलिवूडमधले आणि हॉलिवूडमधले पापाराजी जे असतात, जे सेलिब्रिटींच्या मागे त्यांचे कॅमेरे घेऊन फिरत असतात. मग तो कुठे गेला, काय करतोय, कुठल्या सिने अभिनेत्रीबरोबर त्याचं अफेअर आहे, कुणाबरोबर आज कॉफी प्यायला, कुणाबरोबर तो कुठल्या हॉटेलमधून बाहेर पडला, या सगळ्यांवर लक्ष ठेवणारे हे जे फोटोग्राफर्स आहेत, ही एक जमात आहे वेगळी, त्यांना पापाराजी म्हणतात. तर हे पापाराजी आपल्याकडेही आले, म्हणजे हिंदी सिनेसृष्टीतही आले, पण ते काही ठराविक लोकांच्या मागेच फिरत असतात. ती मलायका अरोरा, ती कशी बदकासारखी चालते, तर त्या तिच्या मागे तो कॅमेरा घेऊन फिरत असतात. ती जिमला चालली, ती कुत्र्याला घेऊन सकाळी कुत्र्याचा प्रातर्विधी करायला चालली, तर तिच्या मागे हे हिंडत असतात. तर ह्या पापाराजींमध्ये आणि हॉलिवूडच्या पापाराजींमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
मग उरलं सुरलं ती राखी सावंत. राखी सावंत दिसली की मॅम इधर, मॅम इधर, म्हणजे याच्या कॅमेऱ्याकडे बघा. हे सगळे उद्योग करणारे जे पापाराजी आहेत ना, त्यातली एक राजकीय जमात, राजकीय पापाराजी इकडे आहेत. ते काय करतात तर ते सेलिब्रिटी शोधत नाहीत, ते सभेतल्या रिकाम्या खुर्च्या शोधत असतात. मग असा कोण रिकामी खुर्ची सोडून गेला की त्या खुर्चीकडे आपला कॅमेरा वळवणार आणि दाखवणार, बघा यांच्या सभेत माणसंच नाही. आता ही जी सभा मी तुम्हाला दाखवली त्या सभेत भाषण तर जोरदार चालू आहे, म्हणजे मुद्दे अगदी तात्विकतेने भरलेले आणि खूप अभ्यासपूर्ण शोधून काढलेले असे काही मुद्दे आहेत. आता हा मुद्दा जर तुम्ही नीट ऐकला असेल तर त्यात shyamaprasad mukerji चा उल्लेख आहे, उद्धवजी तो उल्लेख करतायत. हेच उद्धवजी जेव्हा आज भारतीय जनता पक्षाच्या बापाबद्दल बोलतायत ना आणि सांगतात की यांनी 1942 साली काय केलं होतं, याच बापाच्या तसबिरीसमोर हे नतमस्तक व्हायचे, भारत माता की जय असं ओरडताना घसा खरडून निघायचा. हे सगळं सोयीस्कररित्या चालत होतं कारण तेव्हा ते युतीत होते. पण अलीकडे हिरवा साज लिहिलेलं हे उबाठाचं नेतृत्व ते सारं विसरून सध्या हिंदूंच्या श्रद्धास्थानांवर हमला चढवत आहेत. म्हणजे बोलायला ते म्हणतात आमचं हिंदुत्व वेगळं आहे, शेंडी जानव्याचं नाही आहे आणि काय काय आहे. आता ज्या बाळासाहेबांचा वारसा हे लोक सांगतात त्यांच्या सभा ओसाड पडल्यात आता सध्या, कारण बाळासाहेबांच्या सभा तर लाखा लाखांच्या वर व्हायच्या, त्यांना ऐकायला कुठून कुठून लोक यायचे. त्याच बाळासाहेबांचे हे वारस ना, आणि सांगतात की माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, आमचं धनुष्यबाण चोरला. कुठल्या बेसवर सांगतात? कारण त्यांचं आडनाव ठाकरे. मग हे ठाकरे, यांच्यात ठाकरे बाणा सगळं आहे. मग बाळासाहेब ठाकरेंचे ते गुण ते का नाही आहेत, ते हिंदुत्व का नाही आहे? बाळासाहेब ठाकरे फार कमी बोजड, लोकांना समजण्यास जड जाईल, जास्तच शास्त्रशुद्ध, जास्तच ऐतिहासिक असं कधीच बोलत नव्हते. ते संवाद साधायचे समोरच्याशी. उद्धवजींना आता नवीन सवय लागली आहे, काँग्रेसी चेले चपाटे त्यांच्यासोबत फिरतायत त्यामुळे की ते इतिहास उकरून काढतायत आणि त्यातही तो भारतीय जनता पक्षाचा, जनसंघाचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाच जास्त असतो. पण दुर्दैव असं आहे की ही सगळी गोष्ट मांडतंय कोण, तर कधी काळी अंगावर भगवी शाल घेऊन हातात रुद्राक्षाच्या माळा घालून जे बाळासाहेब अखंड हिंदू जनमानसाला हात घालायचे, त्यांच्या भावनांना चेतवायचे, पेटवायचे, त्यांचाच अंश असलेला हा एक नेता उद्धव बाळासाहेब ठाकरे. मध्ये बाळासाहेब ठाकरे असल्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाला जे वजन येतं ते वजन हे असं नको तिथे वापरतात.
त्यांच्या सभांना होणारी गर्दी आता तुम्ही त्या व्हिडिओत पाहिलं किती रिकाम्या खुर्च्या आहेत. हे दुर्दैवी आहे खरं तर, पण त्याला कोण काय करणार. कालाय तस्मै नमः, बीज बोया बबूल का तो आम कहाँ से पाओगे. हेच अंतिम सत्य, हेच अंतिम सत्य. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.